मात्र तीन जून तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा
हो.
काही काही ठिकाणी वडे नाले वाहतील असा पाऊस पडणार आहे.
हो, म्हणजे साहेब पेरणी करता.
त्याच्यात तुम्हाला सांगतो, संभाजीनगर, नगर जिल्हा, नाशिक जिल्हा, जळगाव जिल्हा, धुळे जिल्हा, बुलढाणा, जालना जिल्हा, परभणी, बीड, लातूर, उस सगळं लातूर तर जास्त, उस लातूर जिल्हा खूप पडन, उस्मानाबाद, नांदेड, त्याच्यानंतर सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, पुणे, नगर, नाशिक, सगळीकडे तीन ते नऊ पाऊस पडणार आहे.
हो हो. हो.
दररोज वेगवेगळा भाग झोडपूनच काढणार आहे.
चांगलं चांगलं पडेल का साहेब एकदम?
इतका पाऊस पडेल लोकांच्या पेरण्या सुरू होतील.
हो का? हो, चांगलं होईल साहेब.
आणि शेतकऱ्याला म्हणायचं जमिनीत एक ओल गेलं तर पेरून टाका,
एक समज, हा एक.
एक ओल गेलं की पेरून टाकायचं.
साहेब, नेमका पाऊस मान्सून पूर्व पाऊस आहे का मान्सून?
मान्सूनचाच पाऊस आहे हा, मान्सूनचाच.